मित्रो नमस्कार. मुंबई महापालिकेवर अखेरीस भाजपचं कमळ फुललं. ज्याची भीती उद्धव सेनेला वाटत होती ती भीती अखेर खरी ठरली. पण खरोखरच उद्धव सेनेची मोठी पडझड मुंबई महापालिकेत झाली का? झाली तर ती कशामुळे झाली? याच्या मागची नेमकी गणितं काय होती? भाजपचा विजय कसा काय झाला? यासह मनसेची कामगिरी खरोखरच समाधानकारक राहिली का? आणि नाही राहिली तर ती का राहिली, का नाही राहिली? या सर्व गोष्टीं या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओतून आपण शोधणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्रांनो नमस्कार, विचारमोती चॅनेलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका पंचवीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या शिवसेनेला यावेळी भाजपनं रोखलं. अशा स्थितीत रोखलं की शिवसेनेचा म्हणजे उद्धव सेनेचा दारुण पराभव झाला. पण या यामागची गणितं काय होती? खरंच उद्धव सेना हरली का? उद्धव सेनेचे कोणती गणितं चुकली आणि यापुढे उद्धव सेनेला कशा पद्धतीनं स्वतःला सावरायला लागेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं पहिल्या व्हिडिओच्या पहिल्या भागात बघू आणि उत्तरार्धात आपण मनसेकडे वळू. मित्र हो, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे निकाल रात्री उशिरापर्यंत हाती आले. सध्याचं लास्टचं म्हणजे शेवटचं अंतिम चित्र जे आहे ते आपण पाहूया. सुरुवातीला या महानगरपालिकेमध्ये भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या आहेत, उद्धव सेनेला पासष्ट, शिवसेना म्हणजे शिंदे गटाला एकोणतीस, इंडियन नॅशनल काँग्रेसला चोवीस, ऑल इंडिया मस्लिम इत इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे एम I am याला आठ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सहा, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीला तीन, समाजवादी पार्टीला दोन आणि शरद पवार गटाला एक जागा, अशा दोनशे सत्तावीस जागा मिळाल्या आहेत. मित्र लक्षात घ्या, आता आपण वळूया मतदानाच्या टक्केवारीकडे. जी एकूण टक्केवारी मिळाली, जी एकूण मतं मिळाली पक्षाला म्हणून, त्या पक्षाच्या उमेदवाराला म्हणून, त्या भाजपच्या सर्व उमेदवार जे झाले त्या उमेदवारांना, विजयी उमेदवारांना एकूण मतं पडली एकूण मताच्या एकवीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के, तर उद्धव सेनेला एकूण मताच्या तेरा पॉईंट तेरा टक्के मतं मिळ पडलेली आहेत. विजयी उमेदवारांना मिळालेल्या मतांची टक्केवारी ही भाजपची पंचेचाळीस पॉईंट बावीस टक्के आहे, तर उद्धव सेनेची सत्तावीस पॉईंट बावन्न टक्के आहे. ही टक्केवारीचा खेळ खेळला, टक्केवारीचे आकडेमोड करायला गेलं तर असं लक्षात येतं की अनेक ठिकाणी भाजपचे उमेदवार हे प्रचंड घासाघीस करून निवडून आलेले आहेत.
उद्धव सेनेला मिळालेली मतं आणि भाजपची मतं याच्यात फक्त आठ टक्क्याचा फरक आहे. आता ही एवढी घसरण उद्धव सेनेची का झाली? तर मित्रांनो, याची कारणमीमांसा करायला गेलं तर दोन गोष्टी आहेत. दोन गोष्टींनाही कारणमीमांसा करता येईल की पहिला विषय म्हणजे उद्धव सेनेची झालेली पडझड. उद्धव सेनेची अनेक वेळा अनेक प्रकारे पडझड झाली. आठ वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सतरा साली ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीत मी कालच्याच व्हिडिओत सांगितलं होतं की भाजप आणि शिवसेनेमध्ये फक्त दोन जागांचं अंतर होतं. त्यावेळी भाजप आणि शिवसेनेची युती होती, अखंड शिवसेनेची, त्यामध्ये फक्त दोन जागांचं अंतर होतं. शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा होत्या, भाजपला ब्याऐंशी जागा होत्या. त्यावेळीच मी मला वाटतं मीडियानं एक शिवसेनेला, त्यावेळच्या अखंड शिवसेनेला इशारा दिला होता की भाजप बृहन्मुंबई महानगरपालिका जिंकण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर काही वर्ष गेली, कोरोना आला. दरम्यानच्या अगोदर, कोरोनाच्या अगोदर राज्याच्या विधानसभा निवडणुका लागल्या. भाजप शिवसेना युती एकत्र लढली. त्यानंतर उद्धव सेनेनं एक बहाणा केला की आम्हाला मुख्यमंत्रीपद देतो असं सांगून नंतर नाकारण्यात येत आहे, त्यामुळे आम्ही भाजपबरोबर युती करणार नाही. जर ते मुख्यमंत्रीपदी आम्हाला देणार असते अडीच वर्ष तरच आम्ही युती करू. त्यानंतर असं झालं, उद्धव सेनेनं हे कारण पकडून वेगळा मार्ग चोखाळला. जो मार्ग शॉर्टकट ज्याला म्हणतात, शॉर्टकट घेतल्यावर तुम्हाला माहिती आहे शॉर्टकटनं यश लवकर मिळतं, पण ते यश दीर्घकाळ टिकणार नसतं. तशीच अवस्था उद्धव सेनेची झाली. उद्धव सेनेनं महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीनं ते दोन घटक पक्ष आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, जे अतिशय काय म्हणतात ते ओवाळून टाकलेले पक्ष आहेत असं म्हणता येईल, सत्तेसाठी कुठल्याही स्तरावर जाणारे. या दोन पक्षांनी मुख्यमंत्रीपद उद्धव सेनेला देतो असं सांगितलं आणि तेच दोन पक्ष किती उदार मनाचे आहेत असं उद्धव सेनेला वाटू लागलं. त्यांचा इतक्या वर्षाचा मित्रपक्ष भाजप हा कसा वाईट पक्ष आहे, संधी साधू पक्ष आहे, हे हे ते उद्धव सेना, उद्धव सेना म्हणजे त्यावेळची शिवसेना अखंड, ते शिवसेनेचे नेते असलेले उद्धव ठाकरे आणि त्यांचे जवळचे मित्र ज्यांनी उद्धव सेना बुडीत काढण्याचा एक मक्ता घेतलेला आहे ते संजय राऊत यांनी रोज अगदी मीडियासमोर सांगायला सुरुवात केली. शिवसेना शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला, उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर कोरोना आला.
कोरोना जा गेला आणि काही दिवसातच उद्धव ठाकरेंचं सरकार गडगडलं. उद्धव सेनेमध्ये एक गट असा होता की जो नाराज होता, ज्यांचं मत होतं की या सरकारबरोबर आपण जायला नको, महाविकास आघाडीबरोबर सरकार स्थापन करायला नको, त्याशिवाय आपला जो नैसर्गिक मित्र आहे ज्याच्याशी आपले विचार जुळत आहेत त्याच्यासोबत आपण सरकार स्थापन करू. आणि हा गट काही लपून राहिला नव्हता मित्रांनो. एक असं म्हटलं जातं आहे की उद्धव सेनेनं त्यावेळी पण म्हटलं होतं, आजसुद्धा त्यांचा असं जुने विषय येतात तेव्हा असं म्हणतात की त्यांनी आम्हाला बोलायला पाहिजे होतं. तुम्ही जुन्या मित्रांनो बातम्या काढून बघा, भरत गोगावलेपासून अनेक, एकनाथ शिंदे त्याच्यात वरवर नव्हते असतील, पण त्यांनी अनेक वेळा त्यांच्यातली मनातली खदखद बोलून दाखवली की युत ह्या महाविकास आघाडीमध्ये आपली घुसमट होते, तुम्ही मुख्यमंत्री असून आम्हाला भेटत नाहीत, उलट इतर जे दोन घटक पक्ष आहेत त्यांना जास्त वेळ देता, त्यांना जास्त निधी मिळतो, आम्हाला निधी मिळत नाही, त्यामुळे इथे घुसमट होते, आपण भाजपबरोबर गेलं पाहिजे. अशा स्वरूपाची अनेक पत्र मुख्यमंत्र्यांना दिली गेली. आणि महत्त्वाचं म्हणजे या आमदारांची खदखद एवढी वाढली की आपल्याला उद्धव ठाकरे यांना भेटलं भेटायला दिलंसुद्धा जात नाही, अशा स्वरूपाच्या बातम्यासुद्धा मीडियात आहेत आणि त्यांचा बाईटसुद्धा आहेत मित्रांनो. एव हे आता हे मला सांगा, मीडियात आलेल्या बातम्या उद्धव ठाकरेंनी वाटल्या नसतील का? एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपले आमदार असंतुष्ट आहेत, नाराज आहेत आपल्यावर, हे त्यांनी ताडलं नसेल का? पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. अखेरीस असं झालं की या आमदारांनी एक वेगळा गट स्थापन करून भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आता मित्रांनो, हे मी जुनं का उगाळतोय, तर याच्यातच बृहन्मुंबई महानगरपालिकेचं उद्धव सेनेचं अपयश दडलेलं आहे. कसं ते आपण पाहणार आहोत, म्हणून मी तुम्हाला या जुन्या गोष्टी उगाळून सांगतोय. मित्रांनो, ते झालं आणि उद्धव सेनेचं सरकार गडगडलं. तिथपासून ते सरकार गडगडल्यानंतरसुद्धा या जे आमदार नाराज आहेत त्यांनी अनेक प्रकारे उद्धव सेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांना भाजपबरोबर आणण्याचा प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरे त्यांच्या मतावर ठाम राहिले, ते महाविकास आघाडीशी एकनिष्ठ राहिले. याचा परिणाम असा झाला की एक एक गोष्टी त्यांच्या हातून निसटून लाग निसटू लागल्या, एक एक हाती एक एक गोष्टी त्यांच्या हातून निसटू लागल्या आणि त्या एवढ्या निसटू लागल्या की त्यांना एकाही निवडणुकीमध्ये यश मिळवता येऊ शकलं नाही. भाजपची विजय घोडदौड होऊ लागली. आता येऊया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे. मित्र हो, तुम्ही बघा, ज्यावेळी बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी जुनी बॉडी होती, म्हणजे दोन हजार सतरा साली निवडून आले जे नगरसेवक होते ते उद्धव सेनेचे होते चौऱ्याऐंशी.
ते चौऱ्याऐंशी नगरसेवक आणि त्यातले ज्यावेळी शिंदे गट फुटून गेला, उद्धव सेनेपासून अलग झाला, त्यावेळी शिंदे सेनेमध्ये उद्धव सेनेचे बासष्ट नगरसेवक, त्यावेळचे जे नगरसेवक होते मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण शिवसेनेचे, त्यातले बासष्ट नगरसेवक शिंदे सेनेबरोबर गेले. म्हणजे फक्त बावीस नगरसेवक उद्धव सेनेचे जुन्या मुंबई महानगरपालिकेच्या जुन्या बॉडीमध्ये होते. आणि तोच आकडा आता तुम्ही पाहताय की पासष्टपर्यंत उद्धव सेनेने नेला. तुम्ही म्हणा, तुम्ही सांगा की कुठल्या अँगलने उद्धव सेना या निवडणुकीत हरली? हा मला तुम्हाला मी विचारलेला प्रश्न आहे. बावीस नगरसेवकांवरून पासष्ट नगरसेवकांपर्यंत उद्धव सेना आली, ही हार आहे की जीत आहे हे तुम्ही मला सांगा. तर ही हार अजिबात नाही, पण सत्तेपासून मात्र ठाकरे बँड दूर गेला त्यांच्या कर्मामुळं. आता मित्र हो, तसं बघायला गेलं तर बासष्ट नगरसेवक शिंदे सेना घेऊन गेली. त्याच शिंदे सेनेला यावेळी एकोणतीस जागा मिळाल्या फक्त. म्हणजे पिछेहाट कोणची झाली? शिंदे सेनेची झाली की उद्धव सेनेची झाली? तर शिंदे सेनेची झाली. बासष्ट नगरसेवकांवरून शिंदे सेना एकोणतीस नगरसेवकांपर्यंत खाली आली. मित्र हो, आता महत्त्वाचा पक्ष प्रश्न की उद्धव सेनेचं काहीच नुकसान झालं का नाही का? तर नुकसान झालं. आज उद्धव सेना आणि शिंदे सेना जर एकत्र असत्या तर तुम्ही मला सांगा आज ती आकडेवारी किती राहिली असती? चौऱ्याण्णव जागा आज ए शि शिवसेनेच्या राहिल्या असत्या. जर शिवसेना अखंडपणे असते तर शिवसेनेच्या अखंडपणे असण्यामुळे चौऱ्याण्णव जागा झाल्या असत्या, ज्या गेल्यावेळी चौऱ्याऐंशी होत्या. म्हणजे दहा जागा उद्धव सेनेच्या वाढल्या असत्या. बघा, दुसरीकडं मनसेला धरून त्यांच्या सहा जागा राहिल्या असत्या, म्हणजे शंभरही उद्धव सेनेनं नक्की मारली असती. पण या गटातटामुळे शिवसेनेला मुंबईतील सत्ता गमावण्याची थोडक्यात वेळ आली आणि भाजपपेक्षासुद्धा शिवसेना मोठा पक्ष ठरला असता. उलट शिवसेनेची मोठी प्रगती झाली असती दहा जागांची, पण ती झाली नाही कारण उद्धव सेनेने त्यावेळी घेतलेला निर्णय. आता मित्रांनो, भाजप हा कायमस्वरूपी दुरावला गेला उद्धव सेनेला. आता याच्यातून उद्धव सेना कशी सावरेल हा एक मोठा प्रश्न आहे. तर उद्धव सेनेची ही पिछेहाट जी झाली, दुसऱ्या अँगलने आपण म्हणतो की आता जे मी पहिलं विश्लेषण केलं, पहिली बाजू सांगितली, उद्धव सेनेनं काही अपयश प मिळालेलं नाही तर यश मिळालं.
पण आज करणी पाहता, आज जर पाहायला गेलो तर उद्धव सेनेला अपेक्षा खूप होत्या जागांच्या आणि त्यांना मिळाल्या कमी. हे जे त्यांचं त्यांनी स्वतः मान्य केलेलं अपयश आहे किंवा त्यांना असलेल्या अपेक्षित जागा ज्या मिळाल्या नाहीत त्याला आपण अपयश पण म्हणूया नको, त्या का मिळाल्या नाहीत त्याची जर कारणमीमांसा करायला गेलो तर मित्र मित्र हो लक्षात घ्या, मुं उद्धव सेनेमध्ये दोन वाचाळवीर आहेत ज्याच्यामुळे सामान्य कार्यकर्ता बिघडत चाललेला आहे, त्यांच्यापासून दूर जात चाललेला आहे. ते म्हणजे एक संजय राऊत आणि दुसरे म्हणजे त्या मॅडम अंधारे मॅडम सुषमा अंधारे. त्यामुळे असं होतं मित्रांनो, सामान्य कार्यकर्ता त्यांच्यापासून दूर जातोय. एकतर सत्ता नसल्यामुळे त्या सामान्य कार्यकर्त्याला कोणीही विचारित नाही, ना प्रशासकीय व्य पातळीवर त्यांना मान सन्मान आहे, ना त्यांना काहीतरी कुठेतरी आर्थिक लाभ मिळतो आहे असं नाही. या सगळ्या पातळीवर जर असेल तर त्यांची घुसमट होते आहे. कुठेतरी चार कामं मिळाली असती, कामं करता आली असती तर तशातला सुद्धा भाग नाही. आणि दुसरीकडे पक्षात मान सन्मान फार मिळतोय असंही भाग नाही आहे. मग कारण एक बाळासाहेब ठाकरेंपासून जे शिवसेनेशी जोडले गेलेले आहेत त्यांना वाटत नाही की शिवसेना सोडावी, जी आता उद्धव सेना झाली आहे. उद्धव सेनेशीच आपण एकरूप राहावं, पण उद्धव सेनेलाच कार्यकर्ते मंडळी हवेत का, हा सध्याच्या घडीचा प्रश्न आहे. मित्र लक्षात घ्या, ज्यावेळी शिवसेना एकसंघ होती बाळासाहेब ठाकरेंपासून, तर त्यावेळी बघायला गेलं ना तर मातोश्री गजबजलेली असायची, मातोश्री गजबजलेली असायची, त्यांच्या सभा मोठमोठ्या व्हायच्या. त्यानंतर बूथ लेवलला त्यांची जी ताकद होती ती खूप मोठी होती. त्यामुळे वरून मातोश्रीवरून आदेश आला की तो बूथ लेवलपर्यंत पोहोचायचा आणि बूथ लेवलवरून तो सगळीकडे वित प्रसारित व्हायचा, पुढे जायचा, त्याची अंमलबजावणी व्हायची. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शिवसेना ज्यावेळी एकसंघ होती तर कोकणामध्ये जिल्हा रुग्णालय जे आहेत, सिव्हिल हॉस्पिटल, त्या ठिकाणी शिवसेनेचा रोज एक पदाधिकारी शिव त्या जिल्हा रुग्णालयाला भेट द्यायचा. तिथल्या सामान्य रुग्णालय रुग्णांची विचारपूस करायचा, तुम्हाला व्यवस्थित ट्रीटमेंट देत आहेत ना, मिळते नाही ते, तुम्हाला डॉक्टर व्यवस्थित ट्रीट करतायत ना, नर्स वगैरे काय तुम्हाला वाईट वागणूक देत नाही ना, इथपासून चौकशी करायची. मित्र हो, जी उद शिवसेना जी आहे ना मूळ शिवसेना, ती अशी आहे जी भावनिकदृष्ट्या मतदारांशी जोडते. ते भावनिक नातंच तुटलं आहे हो मित्रांनो. हा जो भावनिक पूल आहे ना तो उद्धव सेनेच्या काही वाचाळवीरांनी कापून टाकला आहे. त्यांचा दिवसच्या दिवस भाजपवर टीका करण्यात जातोय. टीका करणं हा राजकीयदृष्ट्या एक भाग झाला, पण दुसऱ्याला मागे खेचून आपण पुढे जावं अशी रणनीती सध्याच्या राजकारणात चालणार नाही. तुम्हाला दुसऱ्याला मागे लोटून पुढे जायचं आहे, पण आपला वेगसुद्धा वाढवण्याची गरज आहे.
तो वेग वाढवायचा असेल तर कुठेतरी मतदारांपर्यंत पोहोचणं, पदाधिकारी मंडळ निर्माण करणं आणि महत्त्वाचं म्हणजे बूथ लेवलपर्यंत आपली ताकद निर्माण करणं हे महत्त्वाचं आहे. बूथ लेवलच कापली गेली मित्रांनो. आज भाजपच्या गोटात जर बघितला तर भाजपकडे एक तर सत्ता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची कमी नाही, येणाऱ्या कार्यकर्त्यांची कमी नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी बूथ लेवल स्ट्रॉंग केले. मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो मित्रांनो, भाजपकडे एक पदाधिकारी असा सांगा की जो ज्याच्याकडे बघून लोकं मतं देतील. माझा तुम्हा वाचकांना, माझ्या तुम माझ्या प्रेक्षकांना एक असा सहज प्रश्न आहे, जाहीर प्रश्न आहे की कोणाकडे बघून एक एक आपले जे हे आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांना बाजूला काढा फक्त, बाकी जे जे वाचाळवीर येतात त्या टी व्हीवर बोलतात त्यांच्याकडे कोणाकडे बघून भाज लोकं मतदान करत असते असं तुम्हाला वाटतं सांगा. आणि एक ज्यांना वाटतं की ह्याला बघून मतदान करतील त्याला बघून, माझा एक त्यांना प्रश्न आहे की त्यातला एक माणूस ज्याच्याकडे बघून तुम्ही मतदान करणार, चंद्रकांतदादा पाटील असतील, नंतर आपले ते आशिष शेलार असतील, दुसरे कोण आणि हिरो म्हणून वागायला लागले हल्ली भाजपची सत्ता आल्यापासून म्हणायचं झालं तर आणि कोण विनोद तावडे असतील, हे सगळ्यांना सगळ्यांची एका एका ठिकाणी सभा बोलवावं. त्यांना किती लोकं बघायला येतात मला सांगा, किती लोकं त्यांना ऐकायला येतात बघा. कोणीही येणार नाही त्या भाजप भाजपच्या कार्यकर्तेसुद्धा किती येतील हा प्रश्न आहे मित्रांनो. तरी पण त्यांची सत्ता काय येते तर त्यांची बूथ लेवलची जी कमिटी आहे, बूथ लेवलची कमिटी ही स्ट्रॉंग आहे. बूथ लेवलपर्यंत त्यांनी स्ट्रॉंगपणा आणलेला आहे. त्यामुळे बूथ लेवलला त्यांना दिलेले टार्गेट, त्यांना दिलेली कामगिरी ती यशस्वीपणे पार पाडतात. त्यामुळे या सभेला किती गर्दी जमली किंवा काही लोकं त्यांनी सभेला धरून आणली यापेक्षा त्यांची बूथ लेवलला जी ही आहे कमिटी ती स्ट्रॉंग आहे आणि ते कार्यकर्ते प्रचंड वेगानं काम करतात. मित्रांनो, कार्यकर्ता महत्त्वाचा असतो, लक्षात ठेवा, कार्यकर्ता महत्त्वाचा असतो. आता उदाहरण घ्या, तुम्ही तुम्ही टी व्ही चॅनल बघता, ते टी व्ही चॅनल महत्त्वाचं असतं की केबलवाला महत्त्वाचा असतो? तर केबलवाला महत्त्वाचा असतो. उद्या केबलचा जर संप केबलने पुकारला आणि ठरवलं की हे चॅनलच कुठं दाखवू द्यायचं नाही, आपल्याकडे ठेवायचंच नाही, तर तुम्ही टी व्ही पाहू शकाल का? तर नाही पाहू शकणार. हा जो मधला घटक आहे ना तो महत्त्वाचा आहे, जो राजकारणामध्ये मतदारांपर्यंत पोचवतो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या घरी जा तुम्ही ठाण्यातल्या, त्या घरामध्ये कार्यकर्त्यांची रीग लागलेली दिसते. दुसरीकडे असं कुठे चित्र भाज उद्धव सेनेमध्ये दिसतं का बघा. उद्धव सेनेमध्ये मातोश्रीवर जर बोलायचं झालं तर सकाळीच तुम्हाला संजय राऊत जाताना दिसतील, बाकी किती जण जातील? सामान्य कार्यकर्ते जाताना दिसतो का तुम्हाला? नाही जाताना दिसत. शिवसेना भवन जे आहे दादरचं, त्या ठिकाणी लोकं जाताना दिसतात का? शिवाजी पार्क जिथं कुठे हे आहे ते किती लोकं ज्याच्याशी शिवसेनेच्या एक नाळ जोडलेली आहे तिथे पण नाही. शिवसेना आजसुद्धा ते मातोश्री आणि ते शिवसेना भवन आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजी पार्क ह्याच्या पलीकडं जे शिवसेना आहे ती दिसेनाशीच झालेली आहे. हे मोठं अपयश होण्यामागे कार कारण आहे.
मित्र हो, ही ताकद जोपर्यंत उद्धव सेना निर्माण करीत नाही तोपर्यंत त्यांना यश मिळवणं खूप जड आहे. मी तुम्हाला परत सांगतो, भाजपकडे कोणीही असा ज्याच्याकडे बघून लोक मतं देतील असा कोणीसुद्धा नाही. उलट त्यांच्यापेक्षा उद्धव सेनेकडे खूप लोक आहेत. उद्धव स्वतः उद्धव ठाकरे आहेत, त्यांना लोक बघायला वगैरे येतात. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं बोलायचं संजय राऊत आहेत, यांना लोक बघायला येऊ शकतात. तेवढी लोकंसुद्धा त्या भाजपच्या नेत्यांना बघायला येणार नाही. तो चंद्रकांतदादा पाटील, नंतर तुम्हाला मगाशी म्हटलं आशिष शेलार, ते भाजपचे बडबडे प्रवक्ते केशव उपाध्ये, हे कोण, ह्याच्यामागे कुठलं ग्लॅमर आहे सांगा ना. ते किरीट सोमय्या ह्यांच्या सभेला स्वतःहून किती माणसं येतील सांगा ना, हो, चाळीस पन्नासच्या वर येणार नाहीत. असं चित्र आहे, एवढं दिनवाणं चित्र त्यांच्याकडे आहे, तरीसुद्धा त्यांनी त्यांना यश मिळतं. त्याच्यामागे हेच कारण आहे मित्रांनो. आणि कुठेतरी निवडणुकीत भ्रष्टाचार झाला, निवडणुकीत का आणि झालं, हे झालं, या भानगडीत विरोधी पक्षांनी पडूच नाही. या गोष्टी आता तुम्हाला जर खरं घडत असेल तर त्याच्यातून सुद्धा मार्ग काढून आपल्याला कसं पुढे जाता येईल हे पाहिलं पाहिजे. सामान्य मतदार त्यांच्याशी जोडत नाही आहे, ते फक्त उठल्यापासून सकाळपासून अगदी काय म्हणतात ते भाजपचाच प्रचार करतात. आता तुम्हाला कसं तुम्हाला सांगू का, एक अशी इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये म्हण आहे मित्रांनो, प्रसिद्धी, मग ती कोणत्याही स्वरूपाची असो, वाईट असो की चांगली असो, प्रसिद्धी ही प्रसिद्धी असते. तसंच मी तुम्हाला सांगितलं एखादा पिक्चर पाहू नका, तर तुम्ही मुद्दामहून पाहायला जाल की त्यामध्ये न पाहण्यासारखं काय आहे बघूया, म्हणून लोकं गर्दी करतात. त्यामुळे वाईट असेल किंवा चांगली असेल, प्रसिद्धी करू नये भाजपची विरोधकांनी. त्यामुळे आपलं विजन आपण तयार केलं पाहिजे, आपलं आपण काय करणार आहोत. आणि ह्या निवडणुकीतसुद्धा प्रचाराची रणनीती जी आहे ती उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे, ते फक्त निवडणूकच विषयावर बोलत गेले, प्रचारच करत गेले. म्हणजे ही शेवटचीच निवडणूक आहे, ही जर निवडणूक तुम्ही भाजपच्या हाती दिलात, म्हणजे त्या मत बी एम सी जर भाजपच्या हाती दिलात तर मुंबई गुजरातला विक्रीच म्हणून सांगा, असं वगैरे ज्या या विषयावर मित्रांनो भाजप, आता ठीक आहे भाजप विकेल वगैरे हा विषय नाही, पण ही शेवटचीच निवडणूक आहे असे भावनिक साथ जे आहे ना, गेली पंचवीस वर्ष उद्धव सेना घालते, म्हणजे शिवसेना घालते आणि त्याच्या जोरावरच निवडून येते. तुम्ही दाखवा ना शिवसेनेनं काय केलं मुंबईमध्ये, जर बघायचं गेलं विकास कामं, मूलभूत प्रश्न आजसुद्धा आहेत. तुम्ही सांगा किती मूलभूत प्रश्न मिटले तर नाही मिटले. उलट जर बघायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांनी या त्यांच्या आरोपांचा सामना फक्त पत्रकार परिषदेत केला, पत्रकारांनी विचारला तो म्हणून त्यांनी प्रचारसभेत असं कुठेही म्हटलेलं नाही. उद्धव ठाकरेंवर टीका केली नाही, राज ठाकरेंवर टीका केली नाही. त्यांनी फक्त स्वतःची इमेज अशी मित्रांनो करून घेतले की मी टीकेला उत्तर द्यायला आलो नाही, मला माझं काम करायचं आहे, मला माझा महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे, मी कामातून उत्तर देईन, असं त्यांनी नेहमी सांगितलं. आणि त्यांची जी त्यांनी स्वतःची इमेज केली ना मित्रांनो निर्माण राजकारणामध्ये, ती एक सभ्य सुसंस्कृत राजकारणी अशी केलेली आहे. तुम्ही मराठा आंदोलनापासून बघा ना, त्यांना प्रचंड शिव्या देण्यात आल्या. ज्यावेळी ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळी अनेकांच्या भुवया उंचावल्या. मराठा साम्राज्यामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री अशा स्वरूपाची टीका करण्यात आली. पण त्याच ब्राह्मण नेत्यानं अठरा पगड जाती आणि अठरा पगड विचारांची लोकांना एकत्र घेऊन आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. मित्र हो, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि त्यांना हिणवणार लोक मात्र मुख्यमंत्रीच्या पदाच्या खुर्चीपर्यंत पण जाऊ शकत नाहीत. हा दोन गोष्टीतला मित्रांनो फरक आहे. दुसरीकडे मित्र हो, भाजपची एक घाणेरडी प्रवृत्ती आहे. आता आपण त्यांच्या दुसऱ्या काळ्या बाजूकडे येऊया, जी अनेकांना एक मी आता तुम्हाला सांगितलं, एक प्रकाशाची बाजू असते, दुसरी डार्क बाजू असते, तर त्या काळ्या त्यांच्या बाजूकडे येऊया. भाजपची रणनीती एवढी घाणेरडी आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी, की ते त्यांच्या मित्रपक्षाला ना मारून खातात. जे बांडगुळ असतं माहिती आहे का तुम्हाला, बांडगुळ ते कसं असतं, एखाद्या झाडावर वाढतं आणि नंतर झाडावर वाढून वाढून नंतर त्या झाडाचा रस शोषून घेतं आणि पोषक द्रव्य शोषून घेतं आणि त्या झाडालाच मारून टाकतं आणि स्वतः वाढतं. पण त्याला कळत नाही की ते झाड मेल्यानंतर आपल्याला मरायचं आहे. भाजपची रणनीती जी आहे ती अशी राहिलेली आहे की मित्रपक्षाच्या खांद्यावर बसून मोठं व्हायचं आणि नंतर त्या मित्रपक्षालाच मारायचं. काही अंशी मित्रपक्षसुद्धा तिथे काही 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 ठिकाणी कारणीभूत आहेत, ते सोडून द्या. पण भाजपची ही रणनीती राजकारणासाठी खूप धोकादायक आहे. जे खिलाडू वृत्तीनं राजकारण केलं पाहिजे तसं भाजप कधी कधी करीत नाही, बहुतांशी वेळा करत नाही. उदाहरण सांगायचं झालं तर ह्या निवडणुकीतच बघा, आपल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये आणि नवी मुंबईमध्ये शिंदे सेनेनं भाजप विरोधात बंड पुकारलं होतं, म्हणजे भाजप विरोधात दंड थोपटले होते. मात्र तरीसुद्धा भाजपने त्यांना काय दाद दिली नाही आणि शिंदे सेना समोर असूनसुद्धा भाजपने सर्वात मोठा पक्ष होत त्या ठिकाणी बहुमताकडे वाटचाल केलेली दिसते. दुसरीकडे होमपीच जे आहे ते पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे पवार घराण्याची केवढी ताकद आहे. पण त्या ठिकाणी अजित पवारांना वाटलं की चला आपली ताकद आपण दाखवून देऊ, आपण स्वबळावर येऊ. पण तिथे हे दोन्ही पवार एकत्र येऊन त्यांना काही जमलं नाही. भाजपने त्या ठिकाणी त्यांचा सुपडा साफ केला. त्यामुळे या निवडणुकीतून भाजपने त्यांच्या मित्रपक्षांना सुद्धा एक संदेश दिला आहे की तुम्हाला आमच्यासोबत राहायचं असेल तर राहा, निमूटपणे राहा, नाहीतर तुमच्याशिवायसुद्धा आम्ही महाराष्ट्र जिंकू शकतो. त्यामुळे भाजपनं दिलेला हा मित्रपक्षांना कठोर संदेश आहे. भलेही ठीक आहे की ही निवडणूक काही मोठ्या पदाधिकाऱ्यांची नसते की किंवा ह्या निवडणुकीवरून असं काही गरज नाही की त्यांना भाजप उद्या राज्यभरात युती तोडेल आणि एक स्वतःच्या बळावर लढेल, तर हे भाजपला विधानसभेसाठी शक्य होणार नाही.
कारण उद्धव सेनेची जर उद्धव सेना सॉरी एकनाथ शिंदे सेनेची जर म्हणायला गेलं तर कोकणात खूप मोठी ताकद आहे आणि त्या ताकशी ताकदीशिवाय भाजप जिंकून येऊ शकत नाही. सिंधुदुर्गाच्या बाबतीत थोडंफार भाजपची ताकद वाढली राणे यांच्या फॅमिलीमुळे, ती जर सोडली तर शिंदे सेनेची ताकद खूप मोठी आहे आणि त्यांच्या मदतीशिवाय त्यांना भाजपला गड काबीज करणं कोकणातला शक्य नाही. दुसरीकडे जर बोलायचं झालं तर अजित पवारांची पुण्यामध्ये ताकद आहे, त्या ताकदीशिवाय भाजप तिथे निवडून येऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणाल हे बृहन्मुंबई आपलं महानगरपालिकेत तर वेगळं चित्र दिसलं. मित्र, महानगरपालिका निवडणूक जी असते ती कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि त्यामध्ये प्रत्येक पक्षानं स्वतःचा विचार करायचा असतो. समोरच्या पक्षाचा विचार किंवा आपल्या मित्रपक्षाचा विचार करण्यापेक्षा स्वतःचा पक्षाचा विचार करायचा असतो, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न त्याच्यातून करायचा असतो, त्यांना पदं कशी मिळतील हे बघायचं असतं. त्यामुळे याच्यामध्ये युती तुटणं ही नैसर्गिक आहे. ती युती तुटली म्हणजे राज्यात तुटेल असं कोणी होरा बांधू नये. पण याच्यातून नक्कीच संदेश एक गेला की भाजपला मित्रपक्षांची गरज हळूहळू कमी होते आहे. मित्र हो, एक मिनिट. आणि या ठिकाणी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित करावा असा वाटतो, सांगावा असं वाटतो तुम्हाला की कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीतसुद्धा महायुतीने प्रचंड मोठं यश मिळवलं. ते यश कसं मिळवलं तर त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी हीच रणनीती वापरली. बूथ लेवलला त्यांनी व्यवस्थित कमिट्या स्थापन केल्या, बूथ लेवलपर्यंत आपली ताकद पोहोचवली आणि त्या ठिकाणी हळूहळू कोल्हापूरकरांच्या मनात स्वतःची भाजप स्वतःचा पक्ष आहे, त्या पक्ष आणि त्याचे विचार रुजवण्यात यश मिळवलं. मित्र हो, अशी रणनीती भविष्यात उद्धव सेनेलासुद्धा आखावी लागेल, तर आणि तरच उद्धव सेनेला पुढे कुठेतरी चांगले दिवस येऊ शकतात. मित्र हो, एकूणच या बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा राज्यातील महानगरपालिका निवडणुका असतील त्याबाबत तुमचं मत काय? भाजपची विजयी घोडदौड का झाली आणि भाजपने आखलेली रणनीती ही खरोखरच भविष्यात टिकणारी आहे का? उद्धव सेनेला कोणत्या पातळीवर काम करायला लागेल आणि मनसेबाबत मनसेच्या प्रगतीबाबत तुमचं मत काय? नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार. आणि या ठिकाणी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित करावा असा वाटतो, सांगावा असं वाटतो तुम्हाला की कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीतसुद्धा महायुतीने प्रचंड मोठं यश मिळवलं. ते यश कसं मिळवलं तर त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी हीच रणनीती वापरली. बूथ लेवलला त्यांनी व्यवस्थित कमिट्या स्थापन केल्या, बूथ लेवलपर्यंत आपली ताकद पोहोचवली आणि त्या ठिकाणी हळूहळू कोल्हापूरकरांच्या मनात स्वतःची भाजप स्वतःचा पक्ष आहे, त्या पक्ष आणि त्याचे विचार रुजवण्यात यश मिळवलं. मित्र हो, अशी रणनीती भविष्यात उद्धव सेनेलासुद्धा आखावी लागेल, तर आणि तरच उद्धव सेनेला पुढे कुठेतरी चांगले दिवस येऊ शकतात. मित्र हो, एकूणच या बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक असेल किंवा राज्यातील महानगरपालिका निवडणुका असतील त्याबाबत तुमचं मत काय? भाजपची विजयी घोडदौड का झाली आणि भाजपने आखलेली रणनीती ही खरोखरच भविष्यात टिकणारे आहे का? उद्धव सेनेला कोणत्या पातळीवर काम करायला लागेल? आणि मनसेबाबत, मनसेच्या प्रगतीबाबत तुमचं मत काय? नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.